नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या रोजच्या आहारामध्ये खोबरं आणि खोबऱ्याची चटणी आपण सेवनच करतो. मंडळी, आपल्या किचनमध्ये असेल किंवा स्वयंपाकघरामध्ये असेल, आपल्या घरामध्ये खोबऱ्याची चटणी आपण हमखास खातो. पण मंडळी, हिचेच आज आश्चर्यजनक 7 फायदे आपण बघणार आहोत. ही आपल्या शरीरासाठी कितपत फायदेशीर आहे आणि हिच्यामुळं आपल्या शरीराला किती फायदे होतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, खोबऱ्याची चटणी ती फार कायम नेहमीच महत्त्वाची असते. आपण तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि घरात असली तरी कधी कधी ती खाण्याचा कंटाळा करतो. पण एकदा खोबऱ्याची चटणी खाण्याचे फायदे जर तुम्ही वाचले तर अगदी आजपासूनच नियमितपणे खोबऱ्याची चटणी किंवा नुसतं खोबरं तरी रोज अगदी आवर्जून खाल्लं पाहिजे. मंडळी, खोबऱ्याचे 8 ते 10 पातळ कप रोज खाणं किती गरजेचं आहे याविषयी माहिती देखील आहारतज्ञांनी सांगितली आहे. तर मंडळी, यामध्ये बघायला गेलं तर असे सांगतात की चटणी करून खा किंवा लाडू करून खा किंवा नुसतं खोबरं खा, ते अगदी आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे तुम्हाला कोणकोणते फायदे मिळू शकतात हे देखील आज आपण पाहणार आहोत. मंडळी, खोबरं नियमितपणे खाण्याचा सगळ्यात पहिला फायदा म्हणजे हार्मोनल health सुधारते. अनेक जणांना हार्मोनचं संतुलन बिघडण्याचा त्रास होतो, त्याच्यासाठी दररोज खोबरं खाणं फायद्याचं ठरू शकतं. खोबऱ्यामध्ये healthy फॅट्स चांगल्या प्रमाणात असतात, त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे. खोबऱ्यामध्ये असणाऱ्या काही पोषक घटकामुळे त्वचेवर छान ग्लो येतो. लोह, कॉपर, मॅग्नेशियम खोबऱ्यामधून भरपूर प्रमाणात मिळतात. केस गळत असतील, केसाची वाढ होत नसेल तरी देखील खोबरं खाणं फायद्याचं ठरू शकतं. रोगप्रतिकार शक्ती तसंच वाढवण्यासाठी खोबरं खाणं महत्त्वाचं आहे. आता चनाशी संबंधित वेगवेगळा त्रास कमी करण्यासाठी खोबऱ्याचा खूप उपयोग होतो. तर म्हणजे अशा स्वरूपात खोबऱ्याचा भरपूर सारा फायदा आपल्या शरीराला मिळतो. तर तुमच्या आहारामध्ये खोबऱ्याचं सेवन तुम्ही नक्की करत जा.